आता बातमी पुण्यातनं आहे. पुणे पालिकेच्या पार्किंगमध्ये लपलेले चोर आता निसटलेले आहेत. चोरांना पकडण्यात पोलिसांना अपयश आल्याचं कळतंय. रात्रभर पोलीस आणि चोरांचा हा थरार सुरू होता. दरम्यान लोखंड आणि इतर साहित्य चोरण्यासाठी हे तीन चोरटे आले होते. त्याचवेळी पोलिसांना या संदर्भातली माहिती मिळताच पोलिसांनी त्यांचा शोध घेण्यास सुरू केलं. मात्र ते चोर आता निसटले असल्याचं कळतंय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेत आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून. नितीन, काय सांगाल, काय नेमकं घडलंय पुण्यामध्ये काल?
निश्चितपणे काल पुणे महापालिकेचं जंगली महाराज रस्त्यावरती जे मॅकनाइज मल्टी लेवल पार्किंग आहे त्यामध्ये हे चोर घुसलेले होते. त्याची मोठी चर्चा झाली, मोठी गर्दी देखील या चोरांना पाहण्यासाठी आणि त्यांना काढण्यासाठी झालेली होती. अग्निशमन दल आणि पोलीस दोन्ही प्रयत्न करत होते. रात्रभर त्यांचे प्रयत्न सुरू होते. मात्र रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन आणि हे चोर या ठिकाणी नियमितपणे लोखंडाची चोरी करत असल्याची माहिती समोर येते. त्याचा फायदा घेऊन हे चोर निसटले असल्याची माहिती पुढे येते. पोलिसांच्या किंवा अग्निशमन दलाच्या हाताला हे चोर लागलेले नाहीयेत. या जंगली महाराज रस्त्यावरती किरकोळ विक्री करणारे जे लोक आहेत किंवा घरकुल आहेत.
अगदी अगदी नक्कीच नितीन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.